नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. छत्रपती संभाजी महाराज समाधी स्थळ वढु तुळापुर. ज्यांच्यासमोर मृत्यूही ओशाळला आणि नतमस्तक झाला अशा शूरवीर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी तुळापुर या ठिकाणी आहे. भीमा, भामा व इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो. शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराज व त्यांचा मित्र कवी कलश यांना औरंगजेबानं याच ठिकाणी अत्यंत क्रूरपणे ठार केलं होतं. तो काळा दिवस होता 11 मार्च 1689. औरंगजेबानं शंभूराजांचा अनन्वित छळ करून त्यांचा अंत घडवून आणला आणि त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते नदीच्या परिसरात टाकले. पुढे याच ठिकाणी संभाजी महाराजांचे स्मृतिस्थळ बांधण्यात आलं. तुळापूरचा इतिहास व माहिती. पुण्यापासून हे ठिकाण 32 किलोमीटर अंतरावर हवेली तालुक्यात आहे. आजचं तुळापुर असणारं हे गाव पूर्वी या गावाचे नाव नागरगाव असं होतं. शहाजीराजे व आदिलशाहीतील वजीर मुरारजगदेव यांनी या ठिकाणी हत्तीच्या वजनाच्या सोन्याच्या 24 तुळा दान केल्यामुळं या गावाला तुळापुर असं नाव पडलं. येथे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्यांचा संगम झालेला आहे. श्री क्षेत्र आळंदीहून वाहणारी इंद्रायणी, भीमाशंकरच्या दाट जंगलातून उगम पावलेली भीमा व तिची उपनदी भामा या तीन नद्यांचा संगम तुळापुर येथे झाला आहे. वाघाच्या जबड्यात घालूनी हात मोजुनी दात या एका ओळीनंच खरं तर संभाजी महाराजांची ओळख आपल्या मनात पक्की झालेली आहे आणि याच ओळी प्रतीत होतील असे शिल्प येथे तुळापूरच्या संभाजी महाराजांच्या समाधी प्रवेशद्वाराच्या कमानीवर आहे. गेल्यावर समोरचं हे दृश्य आपल्याला दिसतं आणि मनाला शौर्याचा संदेश देतं. या शिल्पात दाखवलेल्या प्रसंगामागची कथा. रायगडाच्या पायथ्याशी सांदोशी नावाचं जंगल होतं. तिथे शंभूराजांनी सिंहाशी झुंज दिली होती. त्याचा जबडा हाताने फोडून ठार केलं होतं. याच घटनेवर आधारित हे शिल्प आहे. याची उंची सुमारे 8 फूट आणि लांबी 10 फूट आहे. यात जाताच विविध प्रकारच्या झाडाझुडपांनी निसर्गरम्य वातावरण अनुभवास येतं. येथे पाऊल ठेवताच शंभूराजांचे शौर्य आठवून आपले मन संमिश्र भावनांनी भरून येतं. थोडे आत जाताच थोड्या अंतरावर एका कंपाऊंडच्या आत शंभूराजांचा भव्य पुतळा आपल्या नजरेस पडतो. हाती तलवार घेऊन वर आकाशाकडे नजर असणारा हा पुतळा पाहून नक्कीच स्तिमित व्हायला होतं.
एका मोठ्या चौथऱ्यावर असणारा हा पुतळा, त्याच्या मागील असणारा भगवा ध्वज आपल्याला स्तंभित करतो. येथून पुढे जाताच निसर्गरम्य परिसर दृष्टीस पडतो. त्रिसंगमाच्या किनाऱ्यापासून जवळच एक सुंदर संगमेश्वराचं मंदिर आहे. शहाजीराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून जिजाऊंच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं होतं. रायरेश्वर किल्ल्याच्याही आधी या संगमेश्वर शिवलिंगासमोर बालशिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतल्याची नोंद येथे आहे. पुरातन हेमाडपंथीय बांधणीचं हे मंदिर अजूनही चांगल्या स्थितीत उभं आहे. हे मंदिर म्हणजे काशी विश्वेश्वराचं प्रतीक समजलं जातं. मंदिराच्या बाहेरच संभाजी महाराजांची जेथे हत्या झाली त्या ठिकाणी समाधी दिसते. एका कटिसदृश जागेत शंभूराजांचा अर्धपुतळा ठेवण्यात आलेला आहे. समोर मोठ्या समया फुलांची आरास करण्यात आलेली असते. त्यांच्या पुतळ्याखाली जमिनीत त्यांचा अस्थिकलश ठेवलेला आहे असं सांगितलं जातं. या ठिकाणी नतमस्तक होताना डोळे पाणवल्याशिवाय राहत नाहीत. जाळीदार खिडक्या असणाऱ्या या समाधीस्थळाचं द्वार सहसा बंद असून पर्यटक इतिहासप्रेमींना दाराच्या बाहेरून दर्शन घेता येतं. कवी कलश यांची समाधी. कवी कलश हे श्री संभाजी महाराजांचे जवळचे सल्लागार व काव्यसम्राट होते. त्यांनाही संभाजी महाराजांसह या ठिकाणी ठार करण्यात आलं होतं. महाराजांच्या समाधीच्या अलीकडे कवी कलशांची समाधी आहे. एका चौकोनी छोट्या चौथऱ्यावर कवी कलशांचं बलिदान स्थळ असं लिहिलेलं आहे. कवी कलश हे शंभूराजांचे बंधू, सखा आणि एक निष्ठावंत सेवक होते. आयुष्यभर त्यांनी राजांना साथ दिली. मृत्यूच्या दारापर्यंत मैत्री कायम होती. छत्रपती शिवाजी महाराजांसह आग्र्याहून सुटका होताना संभाजी महाराजांची कवी कलशांशी ओळख झाली होती. त्यानंतर अखेरच्या श्वासापर्यंत ही मैत्री अबाधित राहिली. त्यांची ही मैत्री जगासाठी एक वस्तुपाठ ठरली. शांत रम्य संगमेश्वर मंदिर तुळापुर गावात आणि शंभूराजांच्या बलिदान स्थळाच्या अगदी लगत हे मंदिर आहे. शंकराचं हे प्राचीन मंदिर आहे. कालांतरानं याला संगमेश्वर मंदिर अशी ओळख मिळाल्याचं दिसून येतं. इसवी सन 1633च्या दरम्यान आदिलशाही दरबारातील वजीर श्री मुरारपंत जगदेव यांनी स्वामी रुद्रनाथ महाराज यांच्या आज्ञेचे पालन करून या मंदिराची दुरुस्ती करून घेतली होती. तेथे काही काळ शहाजी महाराज आणि बालशिवाजी यांचे काही काळ वास्तव्य होते. रायरेश्वर किल्ल्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे स्वराज्याची शपथ घेतल्याचंही सांगण्यात येतं. या अर्थानेही या स्थळाला मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे.
तुळापुर आणि वढू बुद्रुकच्या भूमीचं महात्म्य. प्रत्येक मराठी माणसाचं काळीज येथे येऊन येथील इतिहासाची उजळणी करून आरपार हलतं. डोळ्याच्या कडा जशा ओलावतात तसंच ऊर अभिमानाने भरून येतो. या सगळ्या भावना असतात त्या आपल्या शूरवीर पराक्रमी लाडक्या शंभूराजांसाठी. याच भूमीत शंभूराजांनी आपल्या प्राणांचे बलिदान केले. येथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यामुळे या भूमीला अनन्यसाधारण ऐतिहासिक महत्त्व आहे. औरंगजेबानं संभाजी महाराजांना कैद करून याच ठिकाणी आणलं होतं. येथेच त्यांचा अनन्वित छळ करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या सगळ्या घटनाक्रमाची साक्षीदार म्हणजे तुळापूरची भूमी होय. फाल्गुन अमावस्येला 11 मार्च 1689ला संभाजी महाराजांचा शिरच्छेद करून भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापुर येथे हत्या करण्यात आली होती. वढू बुद्रुक आणि तुळापुर या दोन्ही ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे. तुळापूरपासून पुढे वढू हे गाव आहे. क्रूरकर्मा औरंगजेबानं जेव्हा संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे करून नदीकिनारी टाकले तेव्हा नंतर गाववासियांनी आपल्या राजाचे मिळतील ते अंग एकत्र करून त्यांचे विधिवत अंतिम संस्कार केले. अशी या आपल्या राजाच्या शौर्याची जीवनगाथा या तुळापुरी शांत झाली आहे. अवघ्या 32 वर्षाचं हे झंझावाती वादळ अखेर क्रूरकर्मा औरंगजेबाला सळो की पळो करून शेवटी शांत झालं. छत्रपती संभाजीराजे. त्यांचा जन्म chhatrapati shivaji maharaj आणि महाराणी सईबाई यांच्या पोटी शुक्ल 12 शके 1579 14 मे 1657 ला पुरंदर या गडावर झाला. शंभूराजे 2 वर्षाचे असताना सईबाईंचं निधन झालं. पुढे राजमाता जिजाऊंनी त्यांचं पालनपोषण केलं. बालवयातच राजकारणाचे धडे दिले. विद्याभ्यास, शस्त्रविद्या, कारभार, युद्धविद्या या सगळ्यात ते लवकरच पारंगत झाले. त्यांचे संस्कृत आणि हिंदी भाषेवर विशेष प्रभुत्व होते. म्हणून त्यांनी कमी वयात बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. अशा पराक्रमी राजाची धास्ती औरंगजेबानं घेतली नसती तर नवल. औरंगजेब पुरता घाबरून गेलेला होता. त्यामुळे तो पूर्ण ताकदीनिशी 7 लाख सैन्यासह स्वराज्यावर चालून आला. संभाजी राजांकडे त्यावेळी फक्त 30 ते 35 हजार सैन्य होते. विशाळगडाकडून रायगडाकडे जाताना वाटेत ते संगमेश्वर येथे थांबले होते. ते साल होतं 1689. मात्र फंदी फितुरीतून संगमेश्वर येथे मुघल सरदार मुकर्रब खान याने राजांना ताब्यात घेतलं. तेथून त्यांची धिंड काढत अत्यंत क्रूरपणे 15 फेब्रुवारी 1689 या दिवशी पेडगावच्या किल्ल्यात राजांना औरंगजेबासमोर आणण्यात आलं.
औरंगजेबानं राजांना धर्म बदलण्याची अट घातली. ही अट लाथाडून राजांनी मृत्यूला जवळ केलं. 12 मार्च 1689 या दिवशी गुढीपाडवा होता. हिंदूंच्या अत्यंत पवित्र दिवशी त्यांचा अपमान करण्यासाठी 11 मार्चच्या फाल्गुन अमावस्येला संभाजी राजांची हत्या करण्यात आली. राजांना तुळापुर येथे आणण्यात आलं. त्यांच्या देहांचे हाल करण्यात आले. मृत्यूसमयी राजांचे वय अवघे 32 वर्ष होते. संभाजी महाराजांवर अंतिम संस्कार कोणी केले? सध्याच्या काळात हा मुद्दा बराच वादग्रस्त झालेला आहे. मात्र आजपर्यंत सांगण्यात आलेला इतिहास हाच आहे की वढू गावातील गोविंद महार गायकवाड यांनी महाराजांच्या शरीराचे तुकडे अंत्यसंस्कार केले. आज वढू गावात गोविंद महार यांची साधीशी समाधी बांधलेली आहे. मात्र या सगळ्या घटनाक्रमात एका स्त्रीचं महत्त्व सर्वात जास्त म्हणता येईल, ती म्हणजे जनाबाई. या स्त्रीनेच नदीवर कपडे धुताना औरंगजेबाच्या हशमांनी राजांचे शरीर नदीकिनारी फेकताना पाहिलं होतं. तिनेच गावातील लोकांना याची माहिती देऊन जागं केलं आणि त्यामुळे पुढे राजांवर अंतिम संस्कार होऊ शकले. वढू येथे महाराजांची समाधी आहे, जिथे त्यांच्यावर अंतिम संस्कार झाले होते. अतुल्य पराक्रमी धर्माभिमानी राजांच्या समाधीला भेट देण्याचा अनुभव निश्चितच प्रेरणादायी ठरतो. जेव्हा कधी संकटांनी मन निराश होतं, आयुष्याचा मार्ग कठीण वाटायला लागतो, तेव्हा आपल्या या राजाच्या समाधीस्थळाला भेट द्यावी आणि येथूनच निघताना आत्मविश्वास आणि जगण्यासाठीची दुर्दम्य इच्छाशक्ती घेऊनच नतमस्तक होत बाहेर पडावं. धन्यवाद. छत्रपती संभाजी महाराज की जय.